पिंपळनेर पानखेड येथे उसळला लाखो आदिवासी बांधवांचा mahakumbh. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर पानखेडा बत्तीसाव्या जागतिक आदिवासी महासंमेलनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधव धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे आलेले असून आज सकाळी आदिवासी संस्कृतीचं प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विविध देखावे, नृत्य सादर करत रॅली सभास्थळी दाखल झाली. त्यानंतर आदिवासी पद्धतीनं कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. या संमेलनात दहा लाखापेक्षा जास्त आदिवासी बांधव महासंमेलनस्थळी उपस्थित असून आसाम, अरुणाचल प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यातून आदिवासी बांधव उपस्थित आहेत. आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारे विविध स्टॉल महासंमेलनस्थळी उभारण्यात आले. ठिकठिकाणी आदिवासी नृत्य सादर केलं जात आहे. आसाम इथून तीनसुकिया, झिरटा येथून ज्योतिर्गोहाहीन, मोरान ट्रायचे आदिवासी बांधवांनी बांबूपासून झोपडी बनवलेली होती. अरुणाचल प्रदेश येथूनही मोडनार टाईपच्या हरेली जा या आदिवासी महिला उपस्थित होत्या. त्यांनी आसामी नृत्य मोरान भ्यू सादर करत संमेलनस्थळी आलेल्या प्रेक्षकांची मनं जिंकली. या सर्व स्टॉलची व्यवस्था गुजरात व्यारा येथील उत्पल चौधरी गुजरात यांनी केलेली होती. यावेळी आदिवासींनी बनवलेल्या विविध वस्तूंचं अनेक राज्यातील स्टॉल विक्री व प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेले होते.
जय प्रगति। मैं यहाँ महाराष्ट्र में इसलिए आए हैं कि अ, हमारे सभी भाई बहन आते हैं और हमारे समाज का कार्यक्रम है। तमाम अ, भाई बहन मिलते हैं यहाँ, देश विदेश से आते हैं और जैसे कि हमारे आदिवासी वेशभूषा में मिलने जुलना होता है और जैसे हमारे अ, आदिवासी में जैसे अ, स्टॉल लगता है, वहाँ पे हर प्रकार की खाना बनता है और जैसे कपड़े भी अपने वेशभूषा में भी बिकाऊ आता है और जैसे लोक नृत्य से लेकर अपने अ, भाषण भी होता है और नाचने का भी होता है। और इस प्रकार से हमारे जो सभी प्रकृति के जो देखने के लिए मिलता है, जो आसपास की जो मूर्तियां भी लगा रखी वो भी देखने को मिल रही है और जो हमारा कल्चर है वो दिखावा सभी मतलब देश विदेश से आए हुए वो बता रहे हैं। और इसलिए हम यहाँ आते हैं कि हमारे देश विदेश से लोग आते हैं, अलग अलग राज्यों के भाई बहन आते हैं, उन्हें हमें सभी से मिलने मिलने जुलने का होता है और मुलाकात होती है, एक दूसरे से मिलना होता है। और यहाँ पे इसलिए आते कि साल में एक बार कार्यक्रम होता है, एक अलग अलग राज्य में होता है। इसलिए हमें यहाँ महाराष्ट्र में अलीराजपुर जिले से आए, हम मध्य प्रदेश के हैं और हमारा मेरा नाम गुलाबी तोमर भंगू सिंह है और हमें बहुत अच्छा लगा सभी भाई बहन से मिलने के लिए। और अभी वे भाषण भी हो रहा है, वहाँ पे भी अच्छे से भाषण मतलब सुनने को मिला है और हम बैठकर सुने। और इधर प्रदर्शनी लगी है, वहाँ पे भी सभी प्रकार के अलग अलग प्रदर्शनी लगी है और हमें बहुत अच्छा लगा। जोहार, जय आदिवासी।
आमच्या खानदेशातील धुळे जिल्ह्यात धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात पानखेडा येथे बत्तीसावं आपलं आदिवासी सांस्कृतिक व संमेलन इथं भरवलं गेलेलं आहे. दरवर्षी देशातील विविध भागांमध्ये आदिवासी संस्कृती आणि आदिवासी संस्कृती देशामध्ये असलेले या संमेलनाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांनी केलेलं, पूर्वीच्या लोकांनी केलेलं कार्य आणि आता ती संस्कृती जपत असताना देशात आदिवासी मंडळी कशी कशा पद्धतीने आपली सांस्कृतिक आणि सगळ्या ह्या एकीने राहतात, हे सगळ्या संमेलनाच्या माध्यमातून आपण हे सगळं इथं या दोन तीन दिवसाच्या अधिवेशनात दिसणार आहे. आपण इथं बघतोय आसाममध्ये सगळ्या आसामचे आमचे आदिवासी बांधव भगिनी इथं आहेत. त्या त्या त्यांच्याकडनं माहिती घेतली असता आसाममध्ये पूर्वीच्या काळी अशा पद्धतीच्या बांबूपासून घरं तयार व्हायचे आणि देशातल्या विविध राज्यांमध्ये आदिवासी बांधव कशा कशा पद्धतीने राहतात, कसं आपला उदरनिर्वाह करतात, कसं आपलं शेतीवाडी करतात, कशा पद्धतीने आपलं जीवन जगतात आणि आदिवासी जे पूर्वीचे नेते आहेत त्यांनी कशाप्रमाणे आदिवासींचं संरक्षण करण्यासाठी साठी आदिवासींचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी जे संघर्ष केला आहे त्याची ह्या सांस्कृतिक संमेलनाच्या माध्यमातून आदिवासीच्या नवीन पिढींना हे त्याचं ते ज्ञात होण्यासाठी हे सगळं संमेलन होतंय. या संमेलनाला आज आम्ही भेट देण्यासाठी आलो असताना सोबत आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष, धुळे जिल्हाध्यक्ष जितेंद्रजी मराठे, पंचायत समिती सदस्य ईश्वर ठाकरे, पंचायत समिती सदस्य साईराम, आमचे सगळे दोघं आदिवासी बांधव आहेत. हे इथं चांगल्या पद्धतीने कार्य सगळं होत आहे. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि आदिवासी बांधवांना, देशभरातून आलेल्या सगळ्या आदिवासी बांधवांना, भगिनींना आणि माझ्या माता माऊलींना या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Loknayak news.